कृष्णलीला हे आपण फक्त दिलेलं नाव आहे. जेव्हा विमुक्तपणे जगण्याची कल्पना अंतरंगात रुजू लागते तेव्हा लीला घडत जाते. कुठल्याही गोष्टीत आनंद शोधणे आणि कुठल्याही परिस्थितीला हसत सामोरे जाणे म्हणजेच लीला होय. अशा लीलेचा प्रकार म्हणून आपण दहीहंडी साजरी करतो. दहीहंडीची पंढरी म्हणून ओळख असलेल्या मुंबईत विविध ठिकाणी चोरहंडीचे म्हणजेच सराव शिबिराचे आयोजन होते. गोकुळाष्टमीच्या दिवशी उंच थरांच्या दहीहंडी फोडण्यासाठी मुंबई ठाण्यासह गोविंदा पथके महिनाभर सराव करत असतात. यात पूर्वतयारीची रंगीत तालीम म्हणून चोर दहीहंडीकडे पाहिलं जातं. चला तर जाणून घेऊया चोर दहीहंडी असते तरी कशी आणि कसा असतो हा सर्व कार्यक्रम.
चोरहंडी म्हणजे एक प्रकारे दहीहंडीचं सराव शिबिर आणि ती कुठेतरी कुर्ल्यामध्ये आज कमी होत चाललेली आहे. तर आज त्याच्या माध्यमातून ही संस्कृती आणि परंपरा जोपासली पाहिजे म्हणून आपले माननीय आमदार कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर साहेब यांच्यामार्फत आज इकडे कुर्ल्यामध्ये तक्क्यावाड येथे शाखा क्रमांक एकशे अडुसष्टच्या इथे चोरहंडी म्हणजेच सराव dahihandi sarav shibir याचं आयोजन केलेलं आहे. सर्व जवळजवळ पन्नास एक मंडळांचं रजिस्ट्रेशन म्हणजे पन्नास एक मंडळ कुर्ल्यातली मंडळ याच्या समावेश झाले. चोरहंडी म्हणजे एक प्रकारे आधीचा जो सराव शिबिर असतो, जेव्हा दहीहंडीच्या आदल्या दिवशी जो असतो तोच ही चोरहंडीचा प्रकार असतो. त्यामध्ये आपण त्याला dahihandi sarav shibir असं नाव आहे. आणि जवळजवळ बरेच दिवस आपल्या इकडे चोरहंडीचा कार्यक्रम कुठे होत नाहीये, ही कुठेतरी एक खंत आहे. आणि आज त्यामार्फत साहेबांनी, मंगेश कुडाळकर साहेबांनी मंडळांना इन्व्हाइट करून आज हा चोरहंडीचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे.
आपली ही संस्कृती टिकली पाहिजे आणि एकंदरीतच आपण बघितलं असेल, आज आपल्या दहीकाला उत्सवामध्ये सुद्धा एक जी परंपरा आहे ती परंपरा सुद्धा आपण राखत आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून जी चोर हंडी म्हणतात त्याला सराव शिबिर, म्हणजे दहीहंडी दहीकाला उद्याचा दिवस आहे, पण आज किंवा काल असे दोन तीन दिवस हे सराव शिबिरं चालतात. त्यातून दहीहंडी जे गोविंदा पथक असतात त्यांना एक सराव सुद्धा होतो आणि त्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि सर्वच मंडळांना एक संस्कृती जी आपली आहे. आणि आज या ठिकाणी सुद्धा तक्क्याळ परिसरामध्ये मागच्या वर्षी केलं होतं, यावर्षी सुद्धा या प्रकारचा उत्सव आणि परंपरा ही जपली पाहिजे या दृष्टिकोनातून आपला हा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. नक्कीच दरवर्षी आपण बघतो आहोत की सर्वच उत्सव आपण मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा अधिकाधिक चांगल्या पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे आणि निश्चितपणाने आपली परंपरा, आपली संस्कृती ही टिकवण्यासाठी अशा प्रकारचे उत्सव नेहमी वाढतच राहणार आणि आम्ही करतच राहणार आहोत.
चोरहंडी म्हणजे सराव शिबिर, जे काय मंडळ एक महिना दीड महिने जे काय आपलं प्रॅक्टिस वगैरे करतात, म्हणजे एक रंगीत तालीम म्हणून एक रंगीत तालीम म्हणून आपण ह्याला इथे आयोजित करतो. आणि इथे कुठेतरी कमी होत चालल्या थरांवर थर रचण्यासाठी आणि ही पुढे जोपासण्यासाठी आपण याला पुढे चालवतो. हा मंडळ खूप चांगल्या पद्धतीमध्ये पार पडला. याच्यामध्ये नामवंत मंडळ आपल्या कुर्ल्याचे, एक अंबिका सेवा मंडळ, एक हनुमान क्रीडा मंडळ, एक दत्तगुरु सेवा मंडळ, एक त्रिमूर्ती सेवा मंडळ, या अशा चांगल्या मोठ्या मोठ्या मंडळ याच्यामध्ये सहभाग घेतला. अशा पद्धतीमध्ये हा कार्यक्रम पार पडला.
Dhananjay Dalvi, news eighteen local, Mumbai.